नमस्कार, मी Tushar bhabal. आज आपल्यासाठी देवगडच्या प्राईम लोकेशनमधनं मी प्रोजेक्ट आणलेला आहे. हा प्रोजेक्ट आहे, हा साहिल प्लाझा या बिल्डरचा प्रोजेक्ट आहे. याने आतापर्यंत 3 प्रोजेक्ट कंप्लीट केलेले आहेत आणि हा चौथा प्रोजेक्ट चालू आहे. मुळात हे रेरा रजिस्टर बिल्डर आहे आणि यांचं बांधकाम हे देवगडातलं नावाजलेलं बांधकाम समजलं जातं. आता आपल्याला थोडीफार या प्रोजेक्टबद्दल माहिती देतो. हा प्रोजेक्ट साधारण पुढच्या 6-7 महिन्यांमध्ये डिसेंबरपर्यंत पूर्ण होईल. हे आपण इथं गाळे पाहता, हे टोटल 8 गाळे आहेत. ह्या 8 गाळ्यातले 4 गाळे ऑलरेडी सोल्ड आउट झालेले आहेत. आणि या बिल्डिंगमध्ये ग्राउंड प्लस 4 आहे, म्हणजे 5 माळ्याची बिल्डिंग आहे ग्राउंड पकडून. तर याच्यातले 14 फ्लॅट आहेत, त्याच्यापैकी 8 फ्लॅट सेल झालेले आहेत आणि 6 फ्लॅट फक्त शिल्लक आहेत. आता हे सांगितल्यानंतर आपल्या लक्षात आलं असेल की या बिल्डरचं बांधकाम एवढं उत्कृष्ट आहे की ते बांधकाम ज्यावेळी तो सुरू करतो किंवा ज्यावेळी त्या प्रोजेक्टची अनाऊन्समेंट होते त्यावेळी लोक तो पहिला बुक करतात. आणि तसंच नेमकं ह्या प्रोजेक्टच्या बाबतीत झालं. ज्यावेळी याने अनाऊन्स केली की मला ही बिल्डिंग बांधायची आहे, त्यावेळी लोकांनी 8 गाळ्यातले 4 गाळे ऑलरेडीच घेऊन टाकले आणि 14 फ्लॅटमधले 8 फ्लॅट अगोदरच बुक झाले आणि घेऊन टाकले आणि 6 फ्लॅट शिल्लक आहेत. या बिल्डरची खासियत मी आपल्याला सांगितली की या बिल्डरने आतापर्यंत जे जे प्रोजेक्ट हातात घेतले ते टायमिंगच्या अगोदर पूर्ण केलेले आहेत, दिलेल्या टायमिंगच्या अगोदर पूर्ण केलेले आहेत. आता या प्रोजेक्टचा जो टायमिंग आहे तो डिसेंबर 2024, म्हणजे आतापासून 7-8 महिने राहिले आहेत. आता एप्रिल चालू आहे, म्हणजे 6-7 महिन्यात तो हा कंप्लीट होणार. आणि याचे थोडीशी रेटबद्दल आयडिया देतो आणि त्याचबरोबर इथल्या जवळच्या लोकेशनची आयडिया देतो. याचे रेट असे आहेत, साधारण जे फ्लॅटचा रेट आहे तो 3500 रुपये स्क्वेअर फीट असा रेट आहे आणि गाळ्याचा जो रेट आहे तो 24 लाखापासून सुरू होतो, त्यातही निगोशिएबल आहे. म्हणजे आज आम्ही 24 लाख म्हणालो म्हणून आपल्याला काय 24 लाख द्यायचे नाही आहे. तुम्ही बिल्डरशी बसायचं आहे, कार्पेट किती, बिल्टअप किती, त्या हिशोबात रेट किती कमी जास्त होईल, त्यानंतर आपण याबाबत पेमेंट किती करणार आहात, यासाठी रेटचा जो विषय आहे तो तुम्ही, मी आणि बिल्डर आपण एकत्र बसून बिल्डरला काय परवडेल, आपल्याला काय परवडेल, या हिशोबात किती निगोशिएबल होईल हे आपण निगोशिएट करू शकतो.
ही बिल्डिंग बनल्यानंतर कशी दिसणार आहे याच्यासोबत मी फोटो देतोच आहे. त्याचबरोबर या जागेचं मी लोकेशनसुद्धा आपल्याला देतो आहे. आणि इथून जवळपास असणारं म्हणजे आता हे इंग्लिश मिडियम स्कूल, तुम्ही तुमचा ॲड्रेस जो आहे त्याचं लोकेशन काय असायला पाहिजे, तर मेन रोडच्या बाजूला इंग्लिश मिडियम स्कूल, वॅक्स म्युझियमच्या समोर असं याचं प्राईम लोकेशनला असलेला हा प्लॉट आहे. इथं बाजारपेठ या मेन रोडलाच आहे, 100-200 मीटरच्या अंतरावर. ST stand, bus stand हे 1 किलोमीटर 600 ते 700 मीटरच्या अंतरावर आहे.
या जागेपासून बीचेस, पेट्रोल पंप, बाजारपेठ, कॉलेज, इंग्लिश मीडियम हायस्कूल या सुविधा सगळ्याजवळ आहेतच. परंतु या जागा कोणासाठी उपयोगी आहेत? हे जे गाळे आहेत याच्यात एखादी बँक येऊ शकते, रेस्टॉरंट बनवू शकतं, रेस्टॉरंटसाठी आहे, किराणा भुसारी मालासाठी आहे, त्यानंतर हॉटेल इंडस्ट्रीसाठी आहे.
हे जे गाळे आहेत हे ऑफिसेससाठी, ई बाईक शोरूमसाठी, डिपार्टमेंटल स्टोअरसाठी किंवा एखादं मालवणी हॉटेल चांगलं चालेल अशासाठी हे महत्त्वाचे ठरतील. कारण मुळात या गाळ्याच्या तिथं पार्किंगसाठी जागा आहे, आपण बसतोय माझ्या बाजूला, कारण असं कमी मिळतं की बिल्डिंग आहे आणि त्याच्यासाठी पार्किंग अवेलेबल राहत नाही. तर या मालकाने बिल्डिंग जशी उभी केली तशी पार्किंगसाठी पण जागा ही फ्री पार्किंग स्पेस आहे. त्यामुळे इथं बँक चांगली चालेल, हॉटेल चांगलं चालेल, डिपार्टमेंटल स्टोअर चांगलं चालेल, ई बाईकचं शोरूम चांगलं चालेल, किंवा एखाद्याने गाळा घेतला तो एखाद्या बिझनेसमॅनला जर भाड्याने दिला तर रेंट त्याचं चांगलं मिळेल. त्याचप्रमाणे जे लोक याच्यात फ्लॅट घेतील त्या फ्लॅटच्या बाबतीत एखादा माणूस आज जमीन घेऊन घर बांधणं हे जे कॉस्टिंग आहे त्याच्यापेक्षा फ्लॅटचं कॅल्क्युलेशन त्याला स्वस्त आणि सोपं पडेल आणि विशेष म्हणजे प्राईम लोकेशनमध्ये त्याला मिळतं आहे. आपण एखादा प्रोजेक्ट निवडतो किंवा आपण ज्यावेळी गाळा घ्यायचा किंवा एक फ्लॅट घ्यायचा ज्यावेळी विचार करतो त्यावेळी जी प्रमुख गोष्ट बघितली जाते ती म्हणजे तो रेरा प्रोजेक्ट अप्रूव्ड आहे का, रेरा रजिस्टर्ड बिल्डर आहे का, आणि तसा जर असेल तर तुमचं बांधकाम आणि तुमचे पैसे हे सुरक्षित आहेत असं समजा. आणि त्याचबरोबर आपल्याला बँकिंगचं लोन घ्यायचं असेल तर लोन घेता येतं. म्हणजे आज तुम्ही थोडेफार पैसे असतील आणि बँक लोन घेतला तर आज तुम्ही गाळ्याचे मालक होऊ शकता किंवा आज आपण फ्लॅटचे मालक होऊ शकता. पण ज्यावेळी एखादा बिल्डर निवडतो किंवा बिल्डिंग निवडतो त्यावेळी जसं त्याचं कन्स्ट्रक्शन बघतो, जसं त्याचं रेप्युटेशन बघतो, त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे पाणी. त्या बिल्डिंगला 24 तास पाणी आहे की नाही. सगळेजण सांगतात आमच्याकडे पाणी आहे, पाणी मिळेल, देवगडात पाण्याची कमतरता नाही. हे जरी असलं तरी प्रत्यक्ष पाणी आहे की नाही याची खात्री करून घ्या. मी आमच्या या प्रोजेक्टबद्दल सांगेन, 100% तुम्हाला पाणी वर्षभर मिळेल, पाण्याची कमतरता कधीच भासणार नाही, अशी या बिल्डरने सोय केलेली आहे. देवगडला आजकाल पर्यटकांचा ओघ वाढलेला आहे. त्याचं कारण असं आहे, देवगडचं हवामान आहे हे बाकीच्या किनारपट्टीच्या भागापेक्षा थंड हवामान आहे. देवगडचा हापूस आंबा फेमस आहे. देवगडला मासे चांगले मिळतात, फ्रेश मासे. मासे खाण्यासाठी बरेचसे कोल्हापूर, नागपूर, पुणा या साईडचे लोक इथं मासे खाण्यासाठी येतात. त्याचबरोबर देवगडला बीचेस भरपूर आहेत आणि क्लीन व्हाईट सँडवाले बीचेस आहेत. कारण हा जो प्रोजेक्ट आहे या प्रोजेक्टपासून 2 किलोमीटर, 6 किलोमीटर, 8 किलोमीटर, 10 किलोमीटरच्या रेंजमध्ये जवळजवळ 7 ते 8 बीचेस आहेत. त्यामुळे देवगडला आल्यानंतर एकतर येणाऱ्या माणसाला फ्रेश वाटतं आणि दुसरी गोष्ट त्याला फिरताना मजा येते आणि त्यामुळे त्याला देवगडला घर हवं पहिल्यांदा देवगडला भेट घेतल्यानंतर त्याला असं वाटतं की ह्या भागात किंवा ह्या एरियात मला माझं स्वतःचं घर असलंच पाहिजे, ही त्याची पक्की भूमिका होऊन बसते. या प्रोजेक्टची Google map link मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. माझे व्हिडिओ आवडले असतील किंवा माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.